हेच पैसे जर अंगणवाडी सेविकांच्या थेट खात्यात दिले असते तर हा घोटाळा टाळता आला असता, पण घोटाळाच करायचा आहे म्हणून यांनी दिल्लीच्या मेसर्स इन्फ्राटेक सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडला हे काम दिलं. ही कंपनी सॅमसंग गॅलेक्सी नावाचा मोबाईल पुरवणार आहे. खरं तर ही दिल्लीची कंपनी कोणाच्या जवळची आहे हा एक प्रश्न आहेच, पण यामध्ये मिळणारा मलिदा कोट्यावधीचा आणि या अंगणवाडी सेविकांना च्या मागण्या लक्षात घेता त्यांच्यावर सरकारने अविश्वास का दाखवला? खरं सेविका या प्रामाणिक नाहीत का? मग अंगणवाडी सेविकांच्या खात्यात पैसे टाकले असते तर त्या ठिकाणी त्या त्या भागामध्ये ज्या मोबाईलला सर्व्हिस लागतं, सर्व्हिस सेंटर लागतात, त्या त्या भागात असलेल्या सर्व्हिस सेंटरचा विचार करून त्या अंगणवाडी सेविका आवश्यक असलेला मोबाईल घेऊ शकल्या असत्या. परंतु त्यांना यातून कमिशन आणि वसुली हा यांचा ब्रीदवाक्य झालेला आहे. त्यामुळे हे सगळे धंदे यांनी जोरात सुरू केलेले आहेत. हा अंगणवाडी सेविकांना मिळणारा मोबाईल घोटाळा एक नवा घोटाळा महिला बहु महिला बालकल्याण विभागाने केलेला आहे. त्यांच्या मंत्र्यांना यातून किती वाटा मिळणार आहे, किती मलिदा खाणार आहे, हे आता आम्ही लाटायला मिळणार हे दिसणार आहे. आणि खरं तर या मलिदापोटीच हे मोबाईल खरेदी केले जात आहेत. आम्ही म्हणालो होतो अलीबाबा आणि चाळीस चोर, पण आता दोन अलीबाबा ऐंशी चोर अशी स्थिती राज्याची झाली आहे. हे पक्ष फोडून गेलेले दोन अलीबाबा आणि त्यांचे चाळीस चोर बिनधास्तपणे उजळ माथ्याने हम किसी के बाप की सुनते नहीं, हमारा कौन बाल बाका कर सकता है, अशा आविर्भावात भ्रष्टाचाराने महाराष्ट्र व्यापून टाकलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना त्यांनी ज्या मागण्या करून आंदोलन केलं त्यावर विचार न करता मोबाईल देऊन काहीतरी त्यांना समाधान करण्याचा प्रयत्न होत असेल तर हे महिला बालकल्याण महिला अंगणवाडी ज्या आमच्या आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्यावर हा अन्याय आहे. त्यांनी ग्रॅज्युएटी असेल, शासकीय कर्मचाऱ्यांना दर्जा देणे, महागाई निर्देशांकानुसार मानधनात वाढ करावं, निवृत्तीनंतर मासिक निर्वाह भत्ता, अशा अनेक गोष्टीची मागणी त्यांनी केली. पण आता त्यांना ते सगळं सोडून यांनी मोबाईल खरेदी करण्याचा नवीन धंदा महिला बालकल्याण मंत्र्यांनी आणि त्या खात्यांनी आणि सरकारने सुरू केला आहे. याचा परिणाम नक्कीच या सरकारला भोगावं लागणार आहे.
हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न म्हणजे मी म्हणत आलो नेहमी की या सरकारला आता लोक मतं देणारच नाहीत, सरकारला मतं मिळणारच नाहीत. आणि कारण हे सरकार ज्या पद्धतीनं राज्यात सुरू आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात, अनेक गोष्टीमध्ये या सरकार हे सरकार आणि राज्य माघारलं आहे. आता यासाठी काय करावं, तर यांनी आता महिलांना, अंत्योदयाच्या महिलांना साडी देण्याचं टेंडर काढलेलं आहे. म्हणजे बघा, आता महिलांना साडी ची भेट देऊन निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याचा महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रात नवीन साडी घोटाळा या राज्यामध्ये आता सुरू झालेला आहे. त्याचे टेंडर काढून दोन लोकांना कंत्राटदार ठरवलं आहे आणि या अंत्योदय शिधापत्रिकेवरील धारक जे आहेत त्यांना शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस नुसार हे सर्व त्या महिलांना साडी देणार आहेत. खरं तर या सरकारवर साडी नेसून मिरवण्याची आणि पदर झाकून मिरवण्याची पाळी आली आहे. डोक्यावर तोंड झाकून साडीचा पदर तोंडावरून झाकून फिरण्याची वेळ आल्यामुळं महिलांना साडी भेट देऊन मत मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न हे सरकार आता करत आहे.